श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वाव सीमा या मध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मन आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण ही स्वामी स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहात तर आपला आजचा विषय आहे संक्रांतीला हळद वापरावी का सोन्याचे दागिने पिवळे आहेत तर सोन्याचे दागिने वापरावे का साड्या बां साडी बांगड्या गंध गजरा नियम हे सगळे नियम आपण पाहणार आहोत तर व्हिडिओमध्ये पुणे पुढे जाण्याअगोदर तुम्ही वाव सीमा या चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे यावर्षी संक्रांती पिवळ्या रंगावर आली आहे कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलाचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही शिवाय कोणत्या टिळक आपल्याला लावायचा नाही आहे या दिवशी काय खाऊ नये या दिवशी काय करू नये या काय करावे या दिवशी कोणते दागिने घाला आपल्याला घालायचे आहेत नाही शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावे संक्रांतीला कोणत्या चुका करू नये अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज होणार नाही त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनलवर नवीन असाल पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा चला लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूया आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व असतं कपाळावरचे कुंकू गळ्यातले मंगळसूत्र पायातली जोडवी हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या भर पडणारा विशेष लेणं आहे इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो पौष्ट महिन्यामध्ये जेव्हा पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचा एक दुसरे रूप आहे पण या देवीचे देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरनुसार नावांचा राक्षसांचा वध केला होता त्यामुळे या देवाला संक्रांती असं देखील म्हटलं जातं ही संक्रांती देव मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अस्त्र शस्त्र देखील असतात ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून यात येत असते तर म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्रांचा रंग बदलतो वाहन बदलते शस्त्र बदलत असतं म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळे रूप धारण करून येत असते संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता तो लोकांना फार पीडा देत असते त्यांना मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे दरवर्षी पंचांगनामध्ये संक्रांती देवीने वर्णन केलेले असते ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे कोणत्या दिशेकडे जात असते असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगनामध्ये बघायला मिळत असतं संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे देवीचं वाहन काय आहे याला देखील फार महत्त्व असतं हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं तर ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहेत आणि प्रत्येक महिला तिचे तिच्या आव आवडीने पाल आवडीने पालन देखील करतात महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज करायचं असतो यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे सतराशे म्हणजे शक्य एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन मिनिटांनी सूर्य मकर अशी प्रवेश करतो आहे मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत संक्रांतीचं पुण्यकाळ आहे सूर्याचे मकर संक्रमण बाल व, व... कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून अपवाहन घोडा आहे तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहेत केशराचा टिळा लावलेला आहे वा वयाने कुमारी असून वाघावर बसलेली आहे वासराकरता जाईचं फूल घेतले सॉरी वासा करता जाईचं फूल घेतलेलं आहे पायस भक्षण करीत आहे सर्प जाती आहेत भूषणार्थ मोती धारण केले आहे वारणा वनक्षेत्र नाव मोहोदरी असून सामुदायी मुहूर्त पंचेचाळीस आहेत पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वा वायाव्य दिशेत पाहत आहे यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो सर्व देवकार्य पिवळ्या रंगाला खूप महत्व आहे पिवळ्या रंगाला पितांबर असं देखील म्हटलं जातं कोणत्याही प्रकारच्या माकली कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो तसेच पूजेमध्ये पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो पिवळा रंग हा सूर्योदय मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरु ग्रह हा मजबूत होत असतो भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू त्यामध्ये हळदी कुंडांच्या हळदीला जेवढी महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे त्यामुळे पिवळा रंग हा शुभ खूप शुभ मानला जातो परंतु यावर्षी मकर संक्रांत आहे तर ती पिवळ्या रंगावरतीच आलेली आहे त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता कारण ही हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो त्याची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगांची साडी किंवा वस्त्र परिधान करायला करायचा प्रयत्न करावा कारण की नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला या विषय याशिवाय साखरपुड्याला असो लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला अगदी डोहाळा जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही केशरी रंगाची साडी नेसू शकता निळ्या लाल जांभळ्या रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू शकता अगदी हवे त्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता फक्त पिवळा रंग हा परिधान करायचा नाहीये तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करत असतो कारण की, की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहत असते तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज करायचा आहे पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज करायचा आहे चौदा जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत अधिक आपण हळदी कुंकू लावावे कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी संक्रांतीने तर केश केशराचा तो टिळा लावला आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळदी वापरली तरीच काही हरकत नाही फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तो व वर्ज करायचा आहे देवीने केशराचा टिळा लावलेला आहे त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळदी कुंकू हे वापरू शकता सणासुदीला आपण दागिने घालून घालत असतो कारण की दागिनेशिवाय आपला कोणता साज शृंगार हा कम्प्लेट होत नाही तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात तर दागिने तुम्ही घालू शकता कारण की हळदीच्या दागिन्यांचा हे कलर जरी जर पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज वर्ज करायचा आहे सोन्याचे दागिने हळदी तुम्ही वापरू शकता यावर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहे तर ते दागिने वापरायचे नाही संक्रांतीने वासरा वासा करता जाईचे फूल घेतले आहे त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब शेवंती मोगरा अबोली अशा तुम्हाला फुलांचा गजरा घालतात तर काही हरकत नाही फक्त आपल्याला जाईंच्या फुलाचा गजरा हा वर्ज करायचा आहे हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाही आहेत या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या किंवा तुम्हाला जो कलर हवा आहे तो बांगड्या घालू शकता आवर्जून घाला म्हण हिरव्या कलरच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घालू शकता मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेचा चुडा आपल्याला गा... घाण घालण्याला घालायचा देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आता भरपूर भागामध्ये लाखेचा चुडा हा भेटत नाही शक्य झाल्यास तो घालून घ्यावा हिरव्या काचेच्या बांगड्या घातण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत अस येतं त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील बांगडी पिचक चुकलेली असेल तर लगेच ते हातापासून दूर करा आपण एका हातामध्ये सहा तर एका हातामध्ये सात अशी ती बांगडे आपल्याला घालायचे आहे तर बांगड्याचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत यावर्षी मकर संक्रांती देवीची आहे देवींची आहे तर ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे पायस म्हणजे खीर तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका कारण की देवीचे करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं त्यासाठी ती पायस भक्षण करत आहे म्हणजे खीर खात आहे त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवून बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे तर ती खायची देखील नाही थोडक्यात पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही या व्यतिरिक्त इतर रंगाचे व काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता हळद वापरू शकता सोन्याचे दागिने वापरू शकता परंतु आपल्याला केशरचा टिळा लावायचा नाही किंवा मोत्याचे दागिने घालायचे नाहीत बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लॅस्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकता गजरा घालत असताना जाईच्या फुलाचा गजरा वापरायचा नाही मकर संक्रांतीच्या दिवशी हात घासणे कठोर बोलणे वृक्ष गव वृक्ष गवत तोडणे गाई म्हशींची धार काढणे शेण काढणे तसेच कामविषयक कामे तामसिक पदार्थ सेवन करणे ही कामे करू नये या दिवशी मोठ्याचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाहीत या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनता कामाने या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज केला जातो मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला साधारण असं महत्व आहे या दिवशी तुम्ही नवे भांडे गायीला घास अन्न तीळ पात्र गुळ सोने भूमी गाय वस्त्र घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता संक्रांतीचं फल या दिवशी काय आहे दर या दिव या वर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांतीने संक्रांतीचे जेथून आलेली आहे तेथून सुख प्राप्त होईल मंगळवार जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल तर बुधवार पंधरा जानेवारीला जानेवारी रोजी करी दिन म्हणजे किंक्रांत म्हणून साजरे केले जातो त्या दिवशी दूरचा प्रवास करायचा नसतो महिलांनी केस धुवायचे नसतात हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या वाव सीमा या चॅनलवरती आणखीनही कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद श्रीस्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लाईक शर सबस्क्राईब करायला कोणीही विसरायचे नाही श्रीस्वामी समर्थ